Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील lakhat ek aamcha dada या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट येत आहेत. मालिकेत एकीकडे सूर्या आणि तुळजामध्ये प्रेम फुलतंय, तर दुसरीकडे सूर्याच्या लाडक्या बहिणीवर म्हणजेच तेजूवर नवीन संकट आलंय. शत्रूने तेजूच्या पोटातील बाळाला स्वीकारण्यास नकार दिलाय. त्यामुळे तेजू तिच्यावर झालेले आरोप हे खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी मालिकेत आता परडी परीक्षा देणार आहे. यात तेजू व शत्रूला नदीतील पाण्यात जाऊन बांबू राफ्टरवर बसून आपला तोल राखायचा असतो. आपल्या बहिणीवरील आरोप खोटे ठरवायला सूर्यासुद्धा देवीसमोर प्रार्थना करत असतो. पाहूया काय घडणार मालिकेच्या भागात या व्हिडिओमधून.
काय तमाशा लावलाय? माझ्या बहिणीची तब्येत नाजूक आहे, तिच्या पोटात ना तुमचं बाळ आहे.
हे बाळ माझं आहे का कुणाचं बाप आहे ना ते सिद्ध करायला चाललोय मी.
शत्रू!
चिरंजीव.
डॅडी नाही, ह्याची बहीण वाईट चालीची आहे तर आहेच, माझ्याकडे पुरावे आहे त्याचे.
नाही दादा, मी आज ही परडीची परीक्षा देणार.
तू परीक्षा द्यायला तयार झालीस ना, तुझ्या नवऱ्याला बी द्यायला लागेल.
मालिकेत शत्रू आणि तेजूने दिलेली ही जलपरीक्षा पाहून आपल्या अंगावर काटाच येतोय. हा सीन शूट करण्यासाठी कलाकारांनी आणि मालिकेच्या टीमने देखील भरपूर मेहनत घेतली आहे. मालिकेतील हा सीन कसा शूट झाला याबद्दल आपण पाहूया. या सीनमध्ये शत्रू आणि तेजू खरोखरच पाण्यात जाऊन हा सीन शूट करतायत. यात थोडा जरी तोल गेला तरी पाण्यात पडल्याने पूर्ण लूक खराब होण्याची शक्यता होती. शिवाय यामुळे त्यांना दुखापतही होऊ शकत होती. परंतु तरीसुद्धा कलाकार आणि सेटवरील इतर मंडळींनी धीराने आणि सर्जनशीलतेने या सीनचं चित्रीकरण पूर्ण करताना दिसतायत. आता मालिकेत परडी परीक्षा तेजू पास होणार का, तसंच आता मालिकेत आणखी काय ट्विस्ट येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील सूर्याचा हा लुक आणि परडी परीक्षेचा हा सीन तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. marathi टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.